वरतामंदी वरत वरत सोमवार आवडीच, शंकराच्या पिंडीवरी बेल वाहते मी तिकटीच. सोमवार दिस मला सोन्याचा उगवला, देवा माझ्या शंकराला पूजा बेलाची महादेवाला. उन्हाळ्याचं ऊन पाणी मिळेना पाखराला, देवा माझ्या शंकराच्या झरा लागला डोंगराला. देश सारा धुंडीला सपनी गोसाव्याची जट, देवा माझ्या महादेवाचा उंच डोंगर पाच फूट. वर शंभूच शिखईर खाली बळीच देवईळ, शंकराचे गिरिजाबाई तुझ माहेर जवईळ. शंकराचे गिरिजाबाई तुझ माहेर जवईळ. तेल्या भूत्याची कावईड चढते मुंगी घाट, शंकराची गिरजाबाई पाया पडाया बिगी उठ. चालल्या बारा मोठा शिंगणापूरच्या तळ्यायाला, देवा माझ्या शंकराचा दवना आलाय कळ्यायाला. शिंगणापूरचा कुळ स्वामी मला लागला कशा पायी, देवा माझ्या शंकराला नवस केल्या ती बाळापायी. शिंग वाजल शिंगणापुरी कर्णा वाजला कोल्हापुरी, देव ज्योतिबा काळ भैरी मुजरा करीतो किल्ल्यावरी. नवस करू गेली शंभू नवस तुला ठाव, देवा माझ्या शंकरा बाळ दिलेला सुखी ठेव. आठ दिसाच्या सोमवारी लय आनंद माझ्या घरी, देव माझा कुळस्वामी बेलफुलाच्या गादीवरी.
आठ दिसाच्या सोमवारी देव शंकर नंदीवरी, टाकी नजर खेड्यावरी, टाकी नजर खेड्यावरी. आठ दिसाच्या सोमवारी माझी शिल्लक नवती सोजी, शंभू जेवाय झालं राजी न माझी आवडीन खाली भाजी. कोरी ग सवाशीन मला मिळना खेड्या पाड्या, शंकराच्या गिरजाईलान चिठ्ठ्या धाडी ती तिच्या वाड्या. शंकराच्या पिंडीवरी बेल वाहते मी तिकटीचा, पोटीच्या बाळायाला औक मागिती दुपटीचा. असल ठाव असता लेकी जन्मा आली नसती, शंकराच्या बागेमंदी झाड बेलाच झाली असती. शंभूदेव ग म्हाताईरा गिरिजा बोलती आईला, गिरिजा बोलती आईला, जोडा कुणी ग पाहिला. सोमवारा दिशी नग पापिणी पाणी न्हाऊ, पोटी पुतर पाठी भाऊन, तुझ्या पोटी पुतर पाठी भाऊ. सोन्याच्या करंडाला त्याला झाकण चांदीची, हळदी कुंकवासाठी सेवा करीती शंकराची. बारा कोसाची प्रदक्षिणा बाई मी उभी ग ताठईली, देवा माझ्या शंकराची भेट घेऊशी वाटईली. महादेवाला गेले सया म्हण त्या काय केलं, बारा मोठ्याच्या तळ्यात भांड ध्याईच उजाळलं. सकाळी उठुईनी माझी नजर खालईती, देवशंकर कुळस्वामी ध्वज वाऱ्याने हालईती. तेल्या भूत्याची कावईड मुंगी घाटाला थटईली, शंकराची गिरिजाबाई पाया पडाया उठईली. कुळस्वामीच्या दरबारात बाई मी मोठी न पेढे वाटी, नवसपोटीच्या बाळासाठी, नवसपोटीच्या बाळासाठी. सोमवारा दिशी नीट जाते मी महादेवाशी, हाती दुधायाचा तांब्या उभी राहिली नंदीपाशी. हाती दुधायाचा तांब्या.